नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? Dnyangandh with Vinayak या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये घेऊन आलो आहे एक नवीन विषयासह माझ्या बालपणीचा कापडी चेंडू. त्याकरिता लागणारं साहित्य आणि कृती पाहूयात. तर लागणारं साहित्य आहे सुईदोरा, कापड आणि पातळ कापड, कात्री. कृती पाहूयात. सर्वप्रथम पातळ कापडाच्या कात्रीने लांब अशा पट्ट्या कापून घेऊयात. पहा मी कशा कापडी पट्ट्या कापत आहे. त्यानंतर कापडी पट्ट्या आपल्याला हव्या तेवढ्या घेतल्यानंतर अंगठ्याच्या साहाय्यानं त्याच्या गोटीसारखा आकार करून एकमेकाभोवती पट्ट्या गुंडाळत चला. पहा चित्रात, पहा कशा पट्ट्या गुंडाळत आहे मी. आणि अशा पट्ट्या गुंडाळून आपल्याला हवा तेवढ्या आकाराचा चेंडू तयार करूयात. तर झालं असं की हा चेंडू करण्याचं प्रयोजन असं की मला माझी मुलं खेळत असताना त्यांचा चेंडू तुळशीच्या बिळामध्ये हरवला आणि त्यांनी लगेच माझ्याकडे येऊन तक्रार केली की मला आत्ताच आता चेंडू पाहिजे. मी सांगितलं की बाळांनो, आमच्या लहानपणी असं काही नव्हतं, मग आम्ही चेंडू म्हणून कापडी चेंडू बनवायचो. तर त्यांनी विचारलं कसा कापडी चेंडू बनवत होता? तर म्हणलं चला आज यावरच व्हिडिओ व्हिडिओ बनवूयात आणि आज तुमच्यासमोर हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर हे कापडी चेंडू बनवत असताना थोडंसं शिवणकामाचं काम आपल्याला करावं लागणार आहे. बघा, पट्टीवर पट्टी गुंडाळत जोर देऊन गुंडाळल्यानंतर त्या चेंडूचा आकार कसा आकार घेत आहे आणि सुईदोराही खाली ठेवलेला आहे. जाड कापड यासाठी घेतलेला आहे की शेवटी त्यावर आपल्याला शिलाई करता येते आणि गुंडाळलेल्या पट्ट्या आपल्याला व्यवस्थित फिट्ट बसाव्यात याकरिता दोरा घेऊन त्याला दोऱ्याने वरती गच्च असं बांधलं. पहा, दोऱ्याची सर्व बाजूने वेढे घेऊन त्याला कसा चेंडूचा आकार गोल असा आलेला आहे. बघा, आता यानंतर दोऱ्याचा आकार पाहिजे तेवढा आपण घट्ट बांधून चेंडूला एक विशिष्ट असा गोल आकार दिला आणि कापड घेतलेलं आहे. चौकोनी आकारात कापड कापून घेतलं आणि त्या चौकोनी कापडापासून आता शिवणकाम सुरू करूया. सुई दोऱ्यामध्ये सुई घेतलेली आहे आणि चेंडूकरिता कापडाची चौकोनी कोपरे एकमेकावर आणून पहा हाताने कसे जवळजवळ आणून सर्वप्रथम ते शिलाई करत आहोत.
इथं मुलंही खूप आनंदी होती. खूप नवीन काहीतरी करायला मिळतंय. बाबांच्या लहानपणीचा व्हिडिओ कसा असेल, बाबांच्या बालपणीचा चेंडू कसा असेल हे पाहण्यासाठी मुलं उत्सुक होती आणि मीही माझ्या बालपणीच्या आठवणीत या निमित्तानं रमून गेलो. बघा, हळूहळू टाके घालत असताना कापडाचा कापड हे आपल्याला शिवून घ्यायचं आहे. आणि बालपणीचा काळ जर तसं म्हणलं तर तीस वर्षापूर्वीचा खूप असे काही साधनं नव्हती आणि आहे त्यातच समाधान मानून घ्यावं लागायचं. आणि चेंडूचा खूप खेळ खेळायचो, आबाधुबी खेळ खेळायचो आणि काही खोडकर मित्र त्या चेंडूच्या मध्यभागी खडा टाकायचे आणि चेंडू एकमेकाला फेकून मारल्यानंतर असा काही लागायचा की डोळ्यात टचकन पाणी यायचं. तरीही कोणाची तक्रार नसायची की मला यानं मारला. आता तसं नाही, लगेच मुलं तक्रार करतात. आणि बघा चेंडू कसा हळूहळू आकार घेत आहे. आणि कापड घट्ट पकडल्यानंतर आपणाला चेंडूवरचे ज्या ज्या ठिकाणी कापड आले त्या ठिकाणी सुंदर असे टाके घेऊन चेंडूचा आकार आणायचा आहे. बघा, तर पांढरा दोरा गोदडीला शिवण्यासाठी जो वापरतो तो दोरा या ठिकाणी वापरलेला आहे. आणि या दोऱ्यामुळं कापडाच्या चेंडूला भक्कमपणा तर मिळतोच आणि चेंडू असा शिलाईच्या दोऱ्यापेक्षा हा खूप दिवस टिकतो. मुलं खूप आवडीनं हा चेंडू खेळत आहेत. आणि बघा, यानंतर आता शेवटच्या टप्प्यामध्ये आपण चाललो आहोत. तिथं राहिलेला भागसुद्धा कापडाचे कोपरे शिवून घेऊन तिथं कोपरे आलेले आहेत, ते कोपरे व्यवस्थित अशी ताण काढून विणल्यानंतर, ताण काढून टाके घेतल्यानंतर किती छान दिसत आहेत बघा. या ठिकाणी बालपण म्हणलं तर प्रत्येकाचं वेगळं, तुमचंही बालपण असेल, माझंही बालपण आहे. या बालपणीमध्ये खूप काही गंमत केली, खूप काही आपण शिकलो. तर माझी मुलेही माझं बघून तसा करण्याचा प्रयत्न करू लागले. हा माझा तिसराच प्रयत्न आहे आणि या प्रयत्नामध्ये पाहूया, माझ्याकडे दोन मुलं आहेत आणि दोन्ही मुलांनी माझ्याकडे फरमाईश केली की बाबा आम्हा दोघालाही एक एक चेंडू बनवा. मी म्हणलो ठीक आहे, तुम्हा दोघांसाठी एक एक चेंडू देतो. हा दुसरा चेंडू परत बनवायला घेतलेला आहे आणि त्याचे सर्व कोपरे दुमडल्यानंतर ज्या ठिकाणी कोपरे एकत्र झाले तिथून शिलायला सुरुवात केली. आणि बघा, आनंदाचा क्षण, तयार झालेला कापडी चेंडू कसा वाटला?